हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बनवणार आहोत पालक पराठे. त्यासाठी मी पालक स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इकडे पाणी आपण उकळत ठेवलेलं आहे. थोडंसं त्याच्यात मीठ टाकायचं. आणि जो पालक आपला धुवून ठेवला आहे तो ह्याच्यात पालक असं टाकल्यानंतर थोडंसं व्यवस्थित उकळून द्यायचं. पालक तर आपलं उकळून व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याला आपण थोडंसं थंड पाणी टाकून द्यायचं. आपलं पालक व्यवस्थित पाणी पण मी त्याचं व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण कोथिंबीर घेणार आहोत. ह्या आपल्या हिरव्या मिरच्या घेणार आहोत आपण. जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं घ्या. मी 7-8 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे आपण एकदम वाटून घेऊया. पालक वाटून झालेलं आहे. ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतले. बाउल चांगला आहे, त्याच्या आधी मी चपात्यांचं पीठ मळून घेतलं म्हणून तो तसं दिसतं तुम्हाला.
हां हां.
हे पालक मिरची आपण जे हे केलं होतं ते आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट घेणार. आलं लसूण वाटणामध्ये त्याच्यात घेतली तरी चालेल. मी तशी घेतली नव्हती म्हणून मी वरून टाकते. आलं लसूण टाकले. थोडीशी ते धनिया पावडर आपण टाकूया. 1 चमचा धनिया पावडर, थोडंसं नावाला जिरा पावडर, थोडीशी हळद, थोडंसं गरम मसाला, आणि आपला जो तिखट लाल मिरची पावडर ती टाकली थोडीशी, 1 चमचा टाकलं आहे मी. मग जसं पाहिजे तसं टाका, कारण आपण मिरच्या वाटताना घेतला होता म्हणून थोडंसं मी कमीच टाकते. आणि आपली थोडीशी साखर, थोडीशी चव येण्यासाठी टाकायची आपल्याला. मी वाटून ठेवते ही साखर.
वाटून ठेवली.
हां, आणि थोडंसं मीठ घेऊया आपण. यात आपण घेतलं, याच्यामध्ये आपण आपल्याला पाहिजे तेवढं पीठ टाकून घेऊया. एक वाटी, मोठा वाटी मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आधी. आमच्या मावशी आहेत, त्या मला थोडीशी मदत करत आहेत. आपण हे मिक्स केलं आहे सगळं, त्याच्यामध्ये तूप टाकूया थोडंसं. तेव्हा एक थोडंसं मळून घ्या. त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे सफेद तीळ असतील तर सफेद तीळ पण टाकायला विसरू नका. घे, वरून तेल टाकूया थोडंसं. आता हे व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घेऊया. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. 5 मिनटं आपण असंच ठेवलं होतं त्याला. आता आपण पराठे करून घेऊया. इकडे मी आपल्याला पॅन ठेवलेला आहे गॅसवरती. तुम्हाला जर तूप पाहिजे असेल तर तूप लावा, तेल पाहिजे असेल तर तेल लावा. मी तूप लावणार आहे म्हणून मी थोडंसं तूप काढून घेतलेलं आहे. हे आता आपलं असं व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे छानपैकी. आता आपण याला लाटून झालं त्याला आपण शेकून घेऊया बारीक गॅसवरती, म्हणजे एकदम बारीक पण नाही आणि मोठं पण नाही, मिडियम गॅसवरती त्याला हळू कलर असं तांबूस यायला पाहिजे त्याला. तूप घेतलं आपण, तूप लावूया थोडं. व्यवस्थित असं तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. सॉसबरोबर खा, दह्याबरोबर खा, कशाबरोबर खा, खूप छान लागतात. आता आपण पटापट पटापट असे डोसे काढून घेऊया. डोसे चालू तोंडात पराठे काढून घेऊया आपण.